10 जण हं?
कसं वातावरण आहे?
वातावरण सध्या काहीच नाही बघ. गाव करेल ती सगळं, पुन्हा शेवटाला काय व्हायचं ती करेल.
हम्म.
आज काहीच सांगता येत नाही वातावरणात.
होय.
हा.
5 वर्षात काय झालं?
काहीच नाही म्हणून काय सांगायला मग ही तेवढंच ती झालेलं नाही.
हं.
आता ते निवड एखादी नवीन माणसाला बोलली आणि बोलायला चालू केलंय का नाही ती बोलतच.
कुणी आलं नाही काय? हा हा
हा. माहिती नसली आणि काय गावाच्या लांबवलं असली आणि.
हा हा तेवढंच हे करायचं, तेवढंच.
हा. हा.
5 वर्षात यायचं नाही इकडं, काय नाही.
हा. हा.
पाण्याची व्यवस्था कशी आहे?
आता काय सांगितलं की अजून काय सांगू पुढे? आडातलंच पाणी तेवढं ती घाण, ती तोंडात चोळ घ्यायला येत नाही, प्यायला हापशी आहेत, कस तर ती बागती हापशी.
हा. आणि ती मग योजना 9 कोटी रुपये खर्च करून पाण्याची योजना आणली होती की.
ती त्यांनाच ठाव कुठं आहे ती.
हा.
हं. कुठं खर्च हो आणली कुठं खिली, कोणाच्या कराड साहेबाच्या खिशात आहे का मग त्या नगराध्यक्षाच्या खिशात आहे का कुठं आहे?
एवढी मोठी योजना आणली, सगळी व्यवस्था केली. हम्म.
तुम्हाला ठावं, त्यांना ठावं.
होय.
काही का?
आणि कचरा?
हं?
कचरा?
कचरेवाली येतात की हे आपली त्या कवा तरी मग लहर येईल तेव्हा कसा काढतात गावात माहिती नाही का? इथं कसा काढणार आहे?
हा. आणि इथंच काढायचं, इथंच टाकायचं, उचलायचं नाही, काय नाही.
हां, तिथं काय तिथं नेऊन टाकायचा कुठंतरी, काही न्यायचा थोडा दाखवायला.
हा.
हं.
झालं काय नाही, उगा असंच सगळं काम थातूर मातूर.
हं. हां.
बरं.
हं. मग काय बोला,
काय मग नगराध्यक्ष कधी आलते का नाही इकडं?
काय सांगायला नगराध्यक्ष कधी कशाला येतो?
हा? आणि नगराध्यक्ष तर म्हणते की मी लय विकास काम केले, कोट्यवधीचा निधी आणला, काय काय केलं.
केलं असेल, केला असेल की मग तुमच्या गावात किती केला, आमच्या गावात जाऊ तिकडे.
हा.
तुमच्या गावात किती केला आहे?
नाही का तिथे रेणापूरमध्ये नाही?
हां, नाही.
हा.
हं?
मग गेलं कुठं पैसे?
आता ते तुम्हाला ठाव, तुम्हालाच ठाव काय केलंय काय नाही.
होय बाबा, कुठे गेले पैसे?
हं.
पैसे तिकडं, काम तिकडं,
कुठं?
त्या धन्याकडंच.
कुण्या?
जना हे. हा.
कामं घेतलीत, पैसे घेतले.
हा.
काहीच नाही, सगळी बेजारी उभं.
हं.
हो.
हं.
बरं,
इकडे नाही.
मी मध्ये येतो हा दोघांच्या, मग आपण चर्चाच करू काय काय खेळ आहे नेमका.
हं.
हा.
वेळ पाहिजे तुम्हाला सांगतो, इथं वाडीमध्ये काही होत नाही.
हम्म.
हं.
कसं मग कसं व्हायचं? नळ योजना नाही, पाणी नाही, मग कसं करता पाण्याचं?
आता काही काही नाही. काय असंच आणायचं पाणी प्यायचं.
मग आता एक झालं, आता असं पुन्हा उन्हाळ्यात
हा, उन्हाळ्यात बी ते हा, हेच.
उन्हाळ्यात ते हापसाच तेवढा.
हम्म.
हा.
एका हातपंपावर सगळं आहे तुमचं?
हो.
हा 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 हा, सगळा लोड
लाईटी वगैरे?
लाईट आहे का?
लाईट आहे का?
4 महिने चालते, 4 6 महिने.
होय. मग काय कोणी येते का नाही नगरसेवक, नगराध्यक्ष कोणी बघायला इकडे?
हा. कोणी नाही.
हा.
निवडणुकापुरती
हा? हा.
निवडणूक आली की येते ना, अगोदर नाही कोणी.
हा. हम्म, हम्म. होय, आधी येत नाही का?
हम्म. काही संबंधच नाही.
मग आता येत असतील की आता निवडणुका सुरू झाल्या म्हणजे.
आता येणारच झाली की येतेतच.
हम्म.
येतेतच लवकर हे आम्ही असं करायला बघा, तसं करायला बघा म्हणत राहते त्याला.
होय. पण रमेश कराड मध्ये तुम्ही लय कोट्यवधीचा निधी दिला इथं, विकास कामं केली.
काय की त्यालाच ठाव मग ती आम्हाला तर गावाला ठाऊ नाही.
हा.
त्याला ठाऊ नाही. तुमच्या रेणापूरमध्ये आला असला तर ती तर काय सांगावं, तुमच्या तुमच्या गलीकडे ह्याच्याकडे झाला असला तर.
होय. तेवढंच, बाकी काही नाही.
हं. हं.
अवघड आहे मग.
हं.
मग आता आमदार चित्र कसं आहे? कोणकडे आहे मग?
आमदाचं चित्र काय राहायचं आता, जसं असेल तसं बघायचं, माणूस बघून करायचं राहायचं.
भाजप आहे, काँग्रेस आहे.
भाजप पक्षाचा कुण्याच कुणाला संबंध नाही, माणूस बघायचा आणि करायचं.
हम्म, हम्म, हम्म,
हा, पक्षी आम्हाला काय बांधील नव्हतं पक्षाचे कोणी कोणाला काय हे करायचं.
हम्म.
हा, माणूस बघायचा आणि करायचं, त्याच्यात काय.
हम्म, हम्म.
हं.
घरकुल मिळाली का?
काहीच नाही म्हणलं तर.
काहीच नाही.
हं. वाडीला घरकुल मिळतेच का? आणि तुम्ही मिळत आहोत.
हं. होय. मग तुम्ही कधी म्हणलो नाही का आम्हाला नगराध्यक्ष
कुणाला म्हणा, तुम्हाला म्हणायला लागेल तर तुम्ही नोकर, तुम्हाला काय म्हणायचं? होय?
नगराध्यक्षाला नंतर हे जी कोण नगरसेवक आहे निवडून ज्याला निवडून दिलं त्याला.
नाही नाही, नगर अध्यक्षाला तर नगर अध्यक्षच नाही.
हा.
हा? तर काय म्हणायचं कुणाला?
ज्याला निवडून दिलं त्याला तर तुम्ही हक्कानं म्हणावं लागेल ना.
जेवढं निवडून दिलं त्याला त्यांना पाठवलं तर तेवढंच तिकडल्या तिकडंच नगर अध्यक्षाची रूट टाकल्यावर तिकडं काय येणार आहे? हा?
हम्म, हम्म. तिकडच्या तिकडे.
केलं काम इकडलं केलं तिकडं, तिकडलं घातलं इकडं झालं.
हा. काय नाही.
कागद काय करायचे दाखवायचं.
रस्ते नाहीत, पाणी नाही, लाईट नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग अवघड आहे सगळं.
अवघडच आहे आता. हम्म.
हा, कोणी केलं?
काँग्रेसनं.
हा, हे काँग्रेसच्या काळात झालेत का?
हा.
आणि मग रमेश कराडच्या?
नाही, काही काही नाही.
हम्म. काही नाही का रमेश कराड? म्हणतात ना आम्ही एवढा निधी दिला, कोट्यवधी रुपये खर्च केले तालुक्यात.
काही सुद्धा कुठं कोणाला the less, कोणाला काय केलं त्यांची त्यांनाच माहिती.
हम्म. होय.
हा.
बरं. मग कसं आहे आमदार, कुणाकडे आहे वातावरण, हवा कुणाची आहे?
हवा का आता कोणाची होत्या ती,
हम्म. हम्म?
कोणाची होत्या कुणाला ठाव आता, निवडून आल्यास कळल.
आमदार विकासाला मतदान आहे म्हणा की, ज्यानं विकास करते त्याच्या मागं.
हा. हो.
होय ना, विकास करते त्याच्या मागं का?
हम्म, हम्म. विकासाचं म्हण.
हा.
हम्म.
आतापर्यंत उगाच जुमलेगिरी केले, सगळं आश्वासन दिले, निवडणूक आली की आश्वासन देते, हे करतो ते करतो म्हणून 5 वर्ष पुन्हा बघायला येत नाहीत.
हा हा हो हो हो. कोणी बघायला फिरकायला येत नाही.
हा.
हम्म.
आणि निवडणूक आली की काहीतरी विकासाची कामं दाखवायची, उगाच सुरू करायची, कचरा उचल, लाईट दाखव.
हम्म, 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 हम्म. हम्म. हा.
बर, काय मग आता कसं पाहिजे तुम्हाला नगरसेवक?
नगरसेवक काय सांगायला मी?
काय अपेक्षा आहे नगरसेवक कसं असावं?
हा? ज्याची त्याची आवड, ज्याची त्याच्या ह्यानं करणारच आहे की ते. कोण असेल, काय करेल, काय नाही.
नाही, पण तरी तुम्हाला एक मतदार म्हणून कसं वाटतं की बाबा काय काय कामं करणार असावा, काय केलं?
कामं करणार म्हणजे सगळेच लोकांची कामं करणार असावं का उगाच दुसरी कामं काय करायची घरात बसणार? हा? लोकांची कामं करणारा असावं, कोणीही असो.
हं.
बाबा माझं ही असं काम आहे, नडलंय म्हटलं तर त्याला लावून पळून जाणारा असावा, बाकी ह्याच्या पलीकडे काही नाही.
आता मागच्या काळामध्ये अभिषेक आकनगिरे होते, तरुण तडफदार नेतृत्व होतं, पळणार होतं.
काय करायचं त्यांचं तरुण तडप पळत पळून कुठं पळाले?
हा.
शेतापासून घरापासून का घरापासून शेतापासून का बँकापासून घरापासून? ती कुणाला ठेवाय, आम्हाला ठेवाय का?
होय, काय लय अवघड आहे मग हे.
हा? हा हा.
हा? घरचाच विकास झाला म्हणा की, बाहेर काय नाही, जनतेला काय नाही.
हा. नाही मग काय?
मी इकडे कधी आलते का नाही 5 वर्षात काळेवाडीत?
हा. आल ते मोरे नगर सगळं थटवून टाकलं की, बघितलं नाही का?
हा.
हा?
अहो, इकडलं मोरे
आता इकडलंच वाडीच विचारायला चालू केलं, गावात हाय ती बघा की अगोदर.
नाही, वाडीत वाडीत काय?
हा हा.
हा, वाडीत. हा.
इकडलं जे आहे समजा तिकडे नेलेलं आहे मोर.
हम्म. हा, म्हणजे जिकडे काय आले होतं ते सगळंच त्यांच्या त्यांच्या
हा
वार्ड एक नंबर
घराकडे.
हा हा.
दाखवायचा खर्च तिथं हाय की मोरे नगर तुमचं.
हम्म हम्म हम्म.
हं.
म्हणजे वार्ड इथं दाखवायचा.
हा.
आता बी यावेळेस आहेत की रिंगणात मग इथून वार्ड क्रमांक 1 मधून?
हा, मग आता ती वार्ड मध्ये एकच आहेत की तीन ती सगळेच. हं.
हा, मग आता कसं आहे, तुम्ही आहेत का त्याच्या पाठीशी कसं?
आता बघू काय, मी काय सांगितलं, एकच माणूस बघायचा आणि पुन्हा करायचं, तोपर्यंत काहीच नाही.
मग आता माणूस तर बघितला की 5 वर्षामध्ये अनुभव घेतला की आता.
हा, मग आता पाहू. त्या माणसाचा तर विचारच नाही हो, ती त्यानं किती जरी यांना घेतलं तर काहीच होऊ शकत नाही, त्याचा सवालच नाही काही.
हा, काहीच नाही का?
हा,
हो.
येतच नाही.
अभिषेक आकनगिरे नाही का मग आमदार?
नाही
होतच नाही.
हा, आज चांगले काम केले की 5 वर्षात आकनगिरीनं?
नाही. कुठं कुठे केलं तिथंच केलं असं.
हा, मग आमदार नाही त्याला.
नाही.
हा, ते सोडून दुसरा माणूस कोणी बी.
आमच्या इथला एक आहे.
बघायचं नवीन माणूस कोणी बी.
हा.
आता झालेत की साबजे झालेत, आकणगिरे झालेत, त्यांच्याच हातात सत्ता राहिले की साबजेपासून आकणगिऱ्यापर्यंत.
हा. हम्म. हम्म, हम्म.
हा.
मग आता कोण कोण आहे आता रिंगणात?
हा, कोण कोण आहेत ती कळतील, कोण कोण आहेत आता कळते की नगर अध्यक्षाला असतील की कोणीतरी उभा आणखी तिथून दुसरे रेणापूरमधून.
आता रिंगणात कोण कोण आहे? हम्म, हम्म.
मग तीच नगराध्यक्ष का इथला नगराध्यक्ष होणार आहे म्हणून सांगावं का आमच्या वार्डाचा नगरसेवक राहायचा हा, आमचा नगरसेवक होईल आमचा, आम्ही आता माणूस बघून शेवटाला काय करायचं ते ठरवू गाव.
नाही नाही, तुमचं आता नगरसेवक, नगरसेवक तुमच्या वार्डात. होय. मग आता मागच्या नगरसेवकांना कधी आलं तुम्हाला विचारलं काय कमी आहे, काय नाली कसं आहे, पाणी आहे?
कशाला विचारतोय ती, काय गरज पडलंय? सांगितलं की तुम्हाला एका वाक्यात, मोरे नगर तेवढं सजविलं, बाकीचा संबंध नाही.
हम्म. होय, बरं.
हम्म.
होय, बरोबर आहे का मोरे नगर सगळं तिकडे खर्च झाला मग?
झोपडपट्टी बी राहिली तिकडंच आणि काळेवाडी बी राहिली तिकडंच, फक्त मधला भाग मोरेनगर तेवढा सगळं.
काळेवाडीतले बिल दाखवले सगळे?
सगळे कुणकडे का एक वार्डाचेच दाखवली की सगळे.
वार्ड क्रमांक 1 मध्येच खर्च
मग वार्ड मध्ये चाला की ती बी आला त्याच्यातच, ती बी आला त्याच्यातच.
केला. वार्ड क्रमांक 1 मध्ये खर्च केला पण दाखवलं. बरं.
आता बस स्टँड पासून खाली ही वार्ड एकच आला की इकडे काळेवाडी
बरं बरं.
हम्म.